3000 रुपये, 3000 रुपये, 3000
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा मोठा फेरबदल पांढऱ्या कांदामध्ये सर्वप्रथम आज सोलापूर मार्केटमध्ये 3000 रुपयेपर्यंत बाजारभाव भेटलेला आहे. तर 3000 रुपयेपर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याची मागणी झालेली आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये 195 गाडीपैकी 14 गाडी ही पांढऱ्या कांद्याची आहे. पांढऱ्या कांद्याची आवक सुद्धा वाढलेली आहे, बाजारभाव सुद्धा वाढलेले आहे. मी म्हटलेलं होतं, लक्षात घ्या, मी हे सर्व गोष्टी आधी दोन महिना एक महिना आधी म्हटलेलं होतं की पांढऱ्या कांद्याला चांगली मागणी राहणार, चांगला बाजारभाव राहणार. हे आपले सत्य वचन आहे. तुम्ही जे कोणी शेतकरी नवीन असाल तर तुम्ही जे जुने व्हिडिओ बघा आणि जुन्या शेतकऱ्यांना माहिती आहे आपण की जे काही बोललेलं होतं ते आज खरं झालेलं आहे. आज 3000 रुपयेपर्यंत पांढऱ्या कांद्याला दर भेटलेला आहे. एक नंबर बाजारभाव बघितला असता तर 2600 रुपयापासून ते 2800 रुपयापर्यंत सुपर गोळा कांदा म्हणजे पांढरा शुभ्र जे पूर्णपणे वाळलेला कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. 2 नंबर जो बाजारभाव आहे गोल्टा, सुपर गोल्टा जो आहे 2000 रुपयाच्या प्लस बाजारभाव आहे. जो चिंगळी, लहान चिंगळी जो आहे ते 1500-1600 रुपयापर्यंत मार्केटमध्ये पांढऱ्या कांद्याला दर भेटत आहे. एकंदरीत बाजारभावामध्ये मोठी वाढ पांढऱ्या कांद्यामध्ये झालेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला <coughs> जे 3000 रुपयापर्यंत गेलेला कांद्याचा लिलाव तुम्हाला पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याला कांदा खरेदी करायचा आहे, ज्या शेतकऱ्याला कांदा विक्री करायचा आहे तर दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला भेटून जाणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.
25.25, 25.5, 26, 26, 26.25, 26.5, 27, 27, 27.25, 27.5, 28, 28.25, 28.25, 28.5, 29, 29, 29, 29, 29.25, 3000, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000.